आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज मुंबई महापालिकेचं बजेट सादर झालं. मुंबई महापालिकेची कोटीच्या कोटी उड्डाणं या बजेटमध्ये पाहायला मिळाली आहेत. मुंबईकरांसाठी या अर्थसंकल्पात अनेक तरतुदी करण्यात आल्या आहेत. मात्र बीएमसीने आता एक नवा करही लागू केला. नवा कर कोणता आहे बघूया.
निवडणुकीच्या तोंडावर बीएमसीचा नवा कर. झोपडपट्टीतल्या गाळेधारकांना भरावा लागणार कर. महसूल वाढीसाठी महापालिकेकडून प्रयत्न. आशिया खंडातली सर्वात श्रीमंत महापालिका असलेल्या मुंबई महापालिकेचं बजेट सादर झालंय. यंदा या बजेटनं चौऱ्याहत्तर कोटींचा आकडा पार केलाय. एकीकडे या अर्थसंकल्पात मुंबईकरांसाठी फार नव्या काही तरतुदी नाहीयेत, मात्र आपली गंगाजळी वाढवण्यासाठी काही नव्या करांची आखणी करण्यात आली आहे. झोपडपट्टीतल्या गाळेधारकांना मुंबई महापालिकेचा आता कर भरावा लागणार आहे. झोपडपट्टीतल्या व्यावसायिक गाळेधारकांसाठी कराची तरतूद करण्यात आली. गाळेधारकांकडून सुमारे साडेतीनशे कोटींचा महसूल अपेक्षित आहे. मुंबई महापालिकेत अडीच लाख झोपडपट्ट्या आहेत. वीस टक्के झोपडपट्ट्यांमधल्या गाळ्यांचा उद्योगधंदे, दुकानं, गोदाम, हॉटेल्स अशा व्यावसायिक कारणासाठी वापर केला जातो. या व्यावसायिक गाळेधारकांकडून पालिका आता कर वसूल करणार आहे.
या झोपडपट्ट्यामध्ये जे व्यावसायिक आस्थापना आहेत, या व्यावसायिक आस्थापना आपल्या असेसमेंटच्या सध्याच्या पद्धतीमध्ये येत नव्हत्या. They were not covered in the tax assessment net. तर यावर्षी आपण त्या सर्व व्यावसायिक आस्थापना यांचा देखील सर्वे सुरू केलेला आहे आणि चालू वर्षात म्हणजे पंचवीस सव्वीसमध्ये त्यातून साधारणतः साडेतीनशे कोटी रुपये हा एवढा मालमत्ता अतिरिक्त मालमत्ता कर मुंबई महापालिकेला मिळेल अशी देखील आमची अपेक्षा आहे.
दरम्यान या नव्या करामुळे व्यावसायिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. आधीच आमच्याकडून विविध टॅक्स आकारले जात आहेत, आता या नव्या करामुळे बोजा वाढेल अशी प्रतिक्रिया गाळेधारकांनी दिली आहे.
जीएसटी वगैरे सर्व काही भरतोय, त्यातही पुन्हा अजून कोणता टॅक्स आला तर आम्ही नक्की धंदा करायचा काय? का जो धंदा करायचा तो सर्व सरकारच्या तिजोरीत द्या जमा करायचा का? कारण सगळे टॅक्स भरून आम्ही आता म्हणजे आमच्या खिशात काय उरलं नाही, पण सगळ्या टॅक्समध्येच पैसा जातोय.
तो हम ऑलरेडी टैक्स भरता ही है और अलग से टैक्स भरेगा तो हमको बहुत प्रॉब्लम होएगा, फाइनेंशियल बहुत बिगड़ेगा. कहाँ से इतना धंधा है, किधर है? बिजनेस नहीं तो कहाँ से टैक्स भरेगा?
मुंबईकरांना या अर्थसंकल्पातून कोणत्याही नव्या मोठ्या प्रकल्पाची भेट मिळाली नाहीये. काही जुने प्रकल्प मागच्या पानावरून पुढे सुरू आहेत. त्यातच झोपडपट्ट्यांमधली दुकानं देखील आता कराच्या कक्षेत आल्यानं नाराजीचा सूर आहे. आता या नव्या करामुळे मुंबई पालिकेच्या तिजोरीची गळती काही प्रमाणात थांबेल का, हे येत्या काळातच स्पष्ट होईल. मनश्री पाठक, झी चोवीस तास, मुंबई.